मतमाऊली यात्रा हरेगाव सन 2025 संत तेरेजा क्लब आयोजित भव्य खुल्या पुरुष गट कबड्डी स्पर्धा जिल्हा कबड्डी असोसिएशन अहमदनगर यांच्या मान्यतेने दिनांक 14 व 15 सप्टेंबर रोजी आयोजित केल्या होत्या. परंतु रविवारी हरेगावी मुसळधार पाऊस असल्याने यात्रा कमिटीच्या व कबड्डी असोसिएशनच्या परवानगीने शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी कबड्डी स्पर्धा घेण्याचे ठरले. त्यानुसार शनिवारी सकाळी साडेअकरा वाजता स्पर्धेचे उद्घाटन रेव्हरंड फादर डॉमिनिक रोझारियो, प्रमुख धर्मगुरू संत तेरेजा चर्च, रेव्हरंड फादर संतान रॉड्रिक्स (सहाय्यक धर्मगुरू), रेव्हरंड फादर फ्रान्सिस ओहळ (सहाय्यक धर्मगुरू) यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. उपस्थित संघांना विजयासाठी शुभेच्छाने प्रोत्साहित करत असताना स्पर्धा निर्विघ्न पार पडावी म्हणून फादर डॉमिनिक यांनी मतमाऊलीसह देवाला विनंतीपूर्वक प्रार्थना केली.
टाळ्याचा प्रतिसाद द्यायचा आहे.
परमेश्वरा, संत तेरेजा क्लब यांच्या सौजन्याने, त्याचबरोबर वेगवेगळे जे प्रायोजक आहेत त्या सर्वांच्या आर्थिक सहाय्याने आज कबड्डी स्पर्धेला सुरुवात होत आहे. या कबड्डी स्पर्धेमध्ये विविध विभागातून विविध कबड्डी स्पर्धक आलेले आहेत. या सर्वांवर तुझी कृपादृष्टी असू दे. त्यांनी स्पर्धेमध्ये उतरताना जी स्पर्धा ती उतरणार आहेत ते जिंको किंवा हरू, हा एक स्पिरिट त्यांच्यामध्ये असावा. खेळाडू वृत्ती त्यांच्यामध्ये असावी. कोणत्याही प्रकारचं विघ्न न येता सर्व काही सुरळीतपणे संपन्न व्हावं. जे जिंकतील त्यांनी आणि जे हरतील त्यांनी आपली हार मानून त्याचा स्वीकार करावा, म्हणून तू त्यांना सहाय्य कर. तुझ्या पवित्र आत्म्याला सर्वांमध्ये सदैव जागृत ठेव. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू करतो.
आमेन.
प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.
व सर्व खेळाडूंना सदिच्छा देऊन आशीर्वादित केले. सदर सामन्याच्या ठिकाणी तालुक्यातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन आपल्या आशीर्वादाच्या सदिच्छा खेळाडूंना व्यतीत केल्या.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. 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 I'm so gone, no I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, cause I've been to hell and back. You don't wanna make me mad, I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
रात्री 10 वाजेपर्यंत स्पर्धा चालू होत्या. त्या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक विजेते समता दही गव्हाणे कबड्डी संघ, द्वितीय बक्षीस साई सेवा संभाजीनगर ब, तृतीय बक्षीस साई सेवा संभाजीनगर अ, चौथे बक्षीस भैरवनाथ अशोकनगर या संघाने. त्याचप्रमाणे आझाद टाकळीभान सोनई क्रीडा मंडळ सोनई, जय हिंद श्रीरामपूर व मधमेश्वर कबड्डी संघ शेंदूरवादा या संघाने ही क्रीडा कौशल्य दाखवून बक्षिसाच्या रकमा मिळवल्या. सदर बक्षिसाचे वाटप Reverend Father Dominic Rozario, Reverend Father Francis Ohol व राहता धर्मग्रामातील अनेक मान्यवर व हरेगाव पॅरिस कौन्सिलमधील मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. श्रीरामपूर तालुका पोलीस प्रशासनाचा व हरेगाव पोलीस यंत्रणेचा चोख बंदोबस्त असल्याकारणाने सुव्यवस्थित सदर स्पर्धा पार पडल्या. दिव्यकृपा यूट्यूब चॅनल संचालक श्री राजेंद्र मगर, हरेगाव. अशी माहिती संत तेरेजा क्लबचे ज्येष्ठ सदस्य, उपाध्यक्ष व सल्लागार श्री DS Gaikwad यांनी दिली.
संत तेरेजा क्लब यांच्या सौजन्याने ही कबड्डी स्पर्धा आज संपन्न होत आहे. पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामधून आणि इतरत्र ठिकाणाहून बरेच खेळाडू या ठिकाणी हजर होते. अगदी सकाळपासून आतापर्यंत ते हजर आहेत. काही निघून गेलेले आहेत, जे यशस्वी झालेले आहेत या ठिकाणी हजर आहेत. सर्वांचं संत तेरेजा चर्च आणि संत तेरेजा क्लबच्या वतीने हार्दिक अभिनंदन. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आपणा सर्वांसाठी आपल्या जीवनामध्ये वेळावृत्ती सदैव टिकून राहावी आणि त्यामध्ये आपणा सर्वांना भरघोस यश संपादन करता यावं यासाठी संत तेरेजा क्लब दरवर्षी ह्या स्पर्धा भरवत आहेत आणि हे 77 वर्ष या स्पर्धेचं आहे. आज मी विशेष करून संत तेरेजा क्लबचे सर्व सदस्यांचे विशेष अभिनंदन करतो आणि आभार मानतो. त्याचबरोबर पुढील वर्षी देखील ज्या भाविकांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे आणि ही स्पर्धा भरून आणण्यासाठी भरघोस असं योगदान, आर्थिक योगदान दिलेलं आहे, त्यांनी पुढच्या वर्षी देखील अशाच प्रकारचं आर्थिक योगदान द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.